Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेच्या 66व्या वर्धापन दिनानिमित्त बुलढाणा येथील पोलीस कवायत मैदानावर बुलढाणा राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री तथा बुलढाण्याचे पालकमंत्री मकरंद जाधव यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी पालकमंत्र्यांनी परेड निरीक्षण करून जिल्ह्यातील जनतेला संबोधित केले आहे. त्यानंतर पोलीस दलाच्या वतीने त्यांना मानवंदना देण्यात आली. तर यावेळी विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा पालकमंत्री मकरंद जाधव यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र आणि पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, जिल्हा परिषदेचे गुलाबराव खरात आणि जिल्ह्यातील अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हा दिवस केवळ एका राज्याच्या स्थापनेचा नाही, तर आपल्या गौरवशाली इतिहासाचा, समृद्ध संस्कृतीचा आणि एक संघ मराठी अस्मितेचा उत्सव आहे. मित्रांनो, स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांनी संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश आणला. त्या स्वातंत्र्य आणि समृद्ध महाराष्ट्रात आपण राहत आहोत, ज्याची निर्मिती एका प्रदीर्घ आणि कठोर संघर्षातून झाली आहे. या संयुक्त महाराष्ट्राच्या स्वप्नासाठी ज्या 106 हुतात्म्यांनी प्राणाची आहुती दिली, त्या ज्ञात अज्ञात हुतात्म्यांना मी विनम्र आदरांजली अर्पण करतो. गेल्या 65 वर्षामध्ये आपल्या महाराष्ट्राने विविध क्षेत्रांमध्ये नेत्रदीपक प्रगती केली आहे. शेती, सहकार, उद्योग, शिक्षण, आरोग्य, विज्ञान आणि तंत्रज्ञान अशा प्रत्येक क्षेत्रात आपण महत्त्वपूर्ण यश संपादन केले आहे. महाराष्ट्रातील कष्टकरी शेतकरी, मेहनती कामगार, नवउद्योजक आणि ज्ञानसंपन्न बुद्धिजीवी यांनी आपल्या अथक परिश्रमाने आणि जिद्दीने राज्याला एका नव्या उंचीवर नेऊन ठेवले आहे. याचा मला सार्थ अभिमान आहे. बुलढाणा जिल्हा ही केवळ एक भूमी नाही, तर ती एक महान परंपरेची, शौर्याची आणि गौरवशाली इतिहासाची साक्षीदार आहे.
ही पावनभूमी राजमाता जिजाऊंची जन्मभूमी आहे, ज्या मातेनं छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या युगपुरुषाला घडवले, ज्यांच्यामुळं स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि ज्यांनी अन्याय व अत्याचाराविरुद्ध आवाज उठवण्याची प्रेरणा दिली, त्या राजमाता जिजाऊंच्या पदस्पर्शानं ही भूमी धन्य झाली आहे. मित्रांनो, आपल्या जिल्ह्यात शेतीसोबतच शेतीपूरक व्यवसाय वाढीस लागण्यासाठी यावर्षी महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना व भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत 4000 हेक्टर क्षेत्रावर फळबागेची लागवड केली असून शेतीपूरक व्यवसायाला मोठ्या प्रमाणात शेतकरी प्रतिसाद देत आहेत. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना व अटल भूजल योजनेअंतर्गत सुमारे 33,000 लाभार्थ्यांना सुमारे 79 कोटी रुपये अनुदान वितरित करण्यात आले आहे.